नमस्कार. लाडक्या बहिणींचे बऱ्याच बहिणींना पैसे आले नसतील तर त्यांनी काळजी करायचं कारण नाही आहे. येत्या दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती पैसे नक्की येतील, कारण बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे आणि पैसे शक्यतो दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी पडतात, कारण बँकेमध्ये जे कामकाज चालतं ते सकाळ ते दुपारपर्यंत चालतं. बँकेमध्ये बरेच बँकेचे खातेधारक येतात, त्यामुळे त्यांची कामं चाललेली असतात. दुपारनंतर मात्र बँकेचे जे क्लिअरन्सचे काम असतं ते सुरू होतं, त्यामध्येच तुमचं चेक वगैरे सर्व क्लिअर होतात व तुमचे पैसे पडायला सुरुवात होतात. त्यामुळे संध्याकाळनंतर तुमचे पैसे येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे कोणत्याही बहिणीने काळजी करू नये. बरेच चॅनल खोटी माहिती देत आहेत की जुलै महिन्याचे पैसेसुद्धा आता ह्या महिन्यात पडतील, डबल पैसे पडतील वगैरे, एक लाख मिळतील. ते ही काहीही खोटी गोष्ट आहे, ही पूर्ण खोटी गोष्ट आहे. याबाबत काहीही जी आर आलेला नाही आहे. सरकारने याबाबत काहीही डिक्लेअर केलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही या अकाउंटवरती विश्वास ठेवू नका, असे चॅनल फॉलो करू नका. आपण आपल्या चॅनलवरती जे विधानसभेमध्ये चर्चा होते किंवा सरकारी जी आर येतात त्यानुसारच आपण आपल्या चॅनलवर माहिती देत असतो. बरेच बहिणींना पहिल्या दिवशी पैसे पडतात तर त्यांना यावेळेस उशिरा पैसे पडलेले दिसत आहेत, कारण बँकेला निधी पाठवताना कधी कधी विलंब होतो. कधी एखाद्या बँकेस पहिले पैसे जाऊ शकतात तर कधी एखाद्या बँकेस उशिरा पैसे जाऊ शकतात. त्यामुळे तुमच्या अकाउंटवरती उशिरा पैसे आलेले असतील. परंतु तुम्हाला जर अकरावा म्हणजे मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला ह्या महिन्यात सुद्धा शंभर टक्के पैसे मिळणार, त्याबाबत तुम्ही काळजी करू नये. पैसे हे संध्याकाळी पडतात, दुपारनंतर पैसे तुमच्या खात्यावरती पडायला सुरुवात होतील. जे पैसे आले तर नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी नक्की कमेंट करून सांगा व ज्यांना पैसे आले नाहीत त्या बहिणींनी काळजी करू नका. या दोन दिवसात तुमचे पैसे नक्की पडतील. त्यासाठी आपलं चॅनल नक्की फॉलो करा. यावरती आपण नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो.